कोकणासाठी बरंच काही करण्याची इच्छा आहे, परंतु पर्यटन विकासाच्या दृष्टीने कोकणात मागासलेपणा जाणवतो. अपेक्षित पर्यटक येत नाहीत. चांगले बीच आहेत, गडकिल्ले आहेत, परंतु गावात आरोग्य सुविधांची वणवा आहे. त्यासाठी सत्तेत असणे महत्त्वाचे आहे. म्हणून जनतेच्या सेवेसाठी लोकसभा निवडणूक रिंगणात उतरलो असल्याचे शकील सावंत यांनी सांगितले आहे.
कोकणला विकासाच्या दृष्टीने नेहमीच कॉर्नर पीस म्हणून बगल दिली आहे. त्यामुळे हायटेक बसस्थानके असो, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरण असो वा येथील पर्यटन, गडकिल्ले या सर्वच क्षेत्रांकडे दुर्लक्ष झाले आहे. लोकप्रतिनिधींची राजकीय इच्छाशक्ती नसल्यामुळे कोकण आज विकासापासून वंचित आहे. म्हणूनच कोकणच्या विकासासाठी कोकण प्रादेशिक पक्ष स्थापन केलाय. Ratnagiri लोकसभा मतदारसंघातून शकील सावंत हे कोकण प्रादेशिक पक्षाचे लोकसभेचे उमेदवार म्हणून घोषित झाले आहेत. कोकण प्रादेशिक पक्षाचे 12 उमेदवार देणार असल्याची माहिती प्रादेशिक संयोजक ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी दिली असून सामाजिक भावनेतून मुंबई गोवा महामार्गाच्या रखडलेल्या चौपदरीकरणापासून अनेक विषयांत जनहित याचिका दाखल करून न्याय देण्याचा प्रयत्न केला. विविध विषयांवर कायदेशीर भांडलो, परंतु अपेक्षित यश येत नाही. कोकणचा कॅलिफोर्निया व्हावा असे अनेक वेळा बोलले जाते, मात्र कोणत्याच लोकप्रतिनिधीकडे राजकीय इच्छाशक्ती नाही. 4 वर्षांमध्ये समृद्धी महामार्ग झाला, परंतु 13 वर्ष आम्ही मुंबई गोवा महामार्गासाठी झटलो, परंतु अजूनही तो पूर्ण झाला नाही. प्रवाशांच्या दृष्टीने महत्त्वाच्या असलेल्या हायटेक बसस्थानकाची काय परिस्थिती आहे? सिंधुदुर्गमधील पाणबुडीसारखा 800 कोटींचा प्रकल्प गुजरातला गेला. पर्यटन विकासाच्या दृष्टीने काहीच केले जात नाही. सत्तेत येत नाही तोवर हे होणार नाही. त्यामुळे 27 डिसेंबरला कोकण प्रादेशिक पक्षाची स्थापना केली आहे. लवकरच चिन्ह जाहीर होईल अशी माहिती ॲडव्होकेट ओवेस पेचकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
5 जानेवारीला मुंबई प्रेस क्लबला जी प्रेस कॉन्फरन्स झाली तिथेच मी जाहीर केलं होतं की पालघर ते सिंधुदुर्गपर्यंत इन्क्लुडिंग मुंबई, मुंबई सबर्ब्समध्ये 12 लोकसभाचे 2024चे लोकसभा निवडणुकीसाठी आपण उमेदवार उभे करणार. तल कोकण हा Ratnagiri सिंधुदुर्गचा हा महत्त्वाचा आपला कॉन्स्टिट्युएन्सी आहे. त्यासाठी आपल्याला एवढं चांगलं उमेदवार जे भेटलेले आहेत शकील सावंत साहेबांच्या वतीनं, ज्यांनी एवढा सुंदर शकील सावंत पॅलेस, जो सावंत पॅलेस आहे तो Ratnagiri जिल्ह्यासाठी दिलेला आहे. आपण बघितलं तर पनवेल ते गोव्यापर्यंत तशी जी हॉटेल सेवाच नाही आहे, त्या शकील सावंत यांच्या वतीनं Ratnagiri जिल्ह्याला भेटलेला आहे. तसा चांगला उमेदवार आपण आज दिलेला आहे. येत्या पुढच्या टप्प्यामध्ये रायगडमध्ये मी उमेदवारांची इंटरव्ह्यू घेणार आहे. युवा आणि सुशिक्षित वर्ग यांना प्राधान्य पक्ष देणार आहे.
उमेदवार आहेत की अजून शोधायचे इतर जिल्ह्यामध्ये?
उमेदवार एवढे आहेत की आम्हाला इंटरव्ह्यू घ्यायला लागतोय, म्हणून टप्प्याटप्प्यावरती आम्ही त्या त्या जिल्ह्यावरती जाऊन तशी उमेदवारी जाहीर करणार.
राजकीय पक्षांमधले कोणी संपर्कात वगैरे आहे का?
मी फक्त आणि फक्त कोकणी जनतासोबत गठबंधन करणार आहे, आपल्या वतीनं मी क्लिअरिटी देतोय. बाकी मला कोणत्याही राजकीय पक्षांचा जरी कॉन्टॅक्ट आला तर कोणालाही मी इथे कोणासोबत गठबंधन करणार नाही.
इतर कुठल्या राजकीय पक्षातला आपल्याकडे आला तर तुम्ही त्याला घेणार?
100% घेणार, पण त्याच्यामध्ये आपल्या संविधानामध्ये क्लिअर इन्स्ट्रक्शन्स आणि एक क्रायटेरिया आहे, त्या क्रायटेरिया त्यांनी पूर्ण केली. आणि कोकणी जनता एक माझं क्लिअर आहे की कोकण फनॅटिक, कोकणासाठी वेडापणासारखं कोकणासाठी जो फनॅटिक असतो आणि कोकणाच्या विकासासाठी ज्यांचं धोरण आहे तोच पक्षामध्ये आपण एंट्री घेणार, हे तुम्हाला क्लिअर सांगतो.
माझं एम आहे की आपल्याला बरंच काय टुरिझम वाढवायचं आहे इथं. आपल्याला गावगाव हॉस्पिटल्स बनवायचे आहेत, तालुक्यात हॉस्पिटल्स बनवायचे आहेत, डिस्ट्रिक्टमध्ये हॉस्पिटलमध्ये जे बेसिक नीड्स आहेत ते आपल्याला सर्व करायचं आहे. रस्ते असो या इन्फ्रास्ट्रक्चर असो, स्कूलिंग्स असो या कॉलेजेस असो. मी नवीन पिढीला सांगतोय की प्लीज तुम्ही कोकण प्रादेशिक पक्षाला पाठिंबा द्या.
कोकणातला आता खासदारकीच्या पहिली उमेदवारी जी आता तुमची डिक्लेअर झालेली आहे, मातब्बर पक्ष आहेत, त्याचं आव्हान तुमच्यासमोर असणार आहे का? काय नेमकं सांगा?
हो, बरेच पक्ष उभे राहणार आहेत. आपण तिकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपल्या कामावर लक्ष द्यायचं आणि आपण काय करू शकतो आणि आपण काय त्यांना डिलिव्हरी करू शकतो त्याच्यावर आपण आपलं लक्ष देऊया.
मतदारांसाठी तुमचं काय नियोजन आहे तुमच्या पक्षाकडून आणि तुम्ही काय आव्हान कराल मतदारांना?
मी मतदारांना आवाहन करीन की तुम्ही माझ्या पाठीशी उभे राहा आणि मी जेवढं काय बोलतो आहे ते मी तुम्हाला ते डिलिव्हरी करणार.
आता वेळ कमी आहे निवडणुकीसाठी, एवढ्या कमी वेळेमध्ये लोकांपर्यंत कशा पद्धतीने पोहोचणार? Ratnagiri सिंधुदुर्ग मतदारसंघ हा खूप मोठा आहे, तळागाळापर्यंत कसं पोहोचणार काय?
याच्यासाठी मी गावी गाव जाणार, प्रत्येक एरियात जाणार आणि ह्या 3 महिन्यामध्ये माझा हा सिंधुदुर्गापासून चिपळूणपर्यंत माझा दौरा असणार आणि 300-400 किलोमीटर मी ते कवर करणार आहे आणि प्रत्येक प्रत्येक गावात जाणार आणि प्रत्येक शाळेत जाणार, प्रत्येक कॉलेजेसमध्ये जाणार आणि युवाला सांगणार की प्लीज मला पाठिंबा द्या, हे तुमचं फ्युचर आहे. आणखीन जे बेसिक नीड्स आहेत तुमचे ते मी तुमचे बेसिक नीड्स पूर्ण करू शकतो.
भविष्यात पर्यटनाबाबत काय संकल्पना आहे तुमच्या कोकणात?
भविष्यामध्ये टुरिझम हा मोठा हब करणार आहे मी आणि हा मेडिकल टुरिझम हब करणार मी. त्यासाठी आपल्याला चांगले हॉस्पिटल्स उघडायला लागणार आहेत. आपले जेवढे बीच सुंदर आहेत तिथं आपल्याला परमिशन घेऊन रिसॉर्ट्स बनवायला लागतील. बाहेरचं इन्व्हेस्टमेंट आम्हाला घेऊन यायला लागेल थोडं बहुत आणि त्याच्यानंतर आपण जे त्याच्यामधनंच आपण क्रिएट करू शकतो यंग जनरेशनला जॉब्स.
NTV news Marathi, Ratnagiri.